आजच्या आंदोलनाची ही पार्श्वभूमी आहे की बामसेफ आणि राष्ट्रीय मूल निवासी संघाचे 41वे राष्ट्रीय अधिवेशन कटक ओडिसा येथे होऊ घातले होते 26 डिसेंबर ते 30 डिसेंबर आणि ते ओबीसीच्या जातनिहाय जनगणनेला समर्पित करण्यात आले होते. 15वे भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अधिवेशन कटक ओडिसामध्येच सोबतच होते आणि ते राष्ट्रीय अधिवेशन EVM मशीनच्या विरोधामध्ये या देशामध्ये मतपत्रिकेवर निवडणुका झाल्या पाहिजेत या समर्थनाला ते समर्पित करण्यात आले होते. या दोनच मुद्द्याला धरून ओडिसा सरकार जे आहे, तर ओडिसा सरकारनं आमच्या राष्ट्रीय अधिवेशनच्या ग्राउंडची मान्यता राजकीय दबावापोटी रद्द केली. त्यांनी रद्द केली, त्याच्या निषेधार्थ हे देशभरामध्ये भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये श्रृंखलाबद्ध आंदोलन करीत आहोत. 7 जानेवारीला संपूर्ण जिल्ह्यामध्ये 725 जिल्ह्यामध्ये आम्ही निवेदन दिलेले आहेत आणि आज 19 जानेवारी आहे. 19 जानेवारीला धरणे आंदोलन आहे भारतातल्या 725 जिल्ह्यामध्ये आणि 28 जानेवारीला 725 जिल्ह्यामध्ये रॅली प्रदर्शनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे आणि 22 फेब्रुवारी 2026ला RSSचं हेडक्वार्टर आहे, त्या ठिकाणी आमची महारॅली शांततापूर्वक आणि संविधानाच्या दायऱ्यामध्ये राहून पोलीस शासन प्रशासनाच्या नियंत्रणात दिशानिर्देशनमध्ये शांततेत महारॅली संपन्न होईल असा आमचा हा कार्यक्रम आहे. धन्यवाद. जय मुळी.